खवला भरलेला पापलेट आहे बघा.
ओके.
एकदम ताजा मित्रांनो पापलेट आहे, चांगला माल आहे बघा, एकदम फ्रेश माल.
वाव गाईस, मस्त आहे.
300, 300, 300.
300 रुपया.
300 रुपए किलो भाई. मांदेली 200 रुपए में 3 किलो.
बघा मित्रांनो, 3 किलो.
हलवा, हा मोठा हलवा आहे, 600 रुपये किलो.
700 रुपये किलो बघा.
हा एकदम ताजा हलवा, 600 रुपये किलो. आणि हा बारका आहे, 500 रुपये किलो.
500 रुपये किलो.
सगळ्या व्हरायटीचा माल भेटेल.
हे काय टोल आहे? 200 रुपये किलो, 200 रुपये किलो.
हे बघा.
हे क्रू हे फ्रेश आहे का ते कसे ओळखतो दाखव एकदा.
आता जे खाणार असतात ते बरोबर ओळखतात.
अच्छा, हे बघा.
हलवा मस्त आहे बघ.
नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आहे विश्वनाथ जोशी, तुम्ही बघत आपलं चॅनल mumbaikarvj. तर मित्रांनो, मी आलो आहे तलोजाला, आपल्या नवी मुंबईतील खारघरपासून आलोय. तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगेनच लोकेशन कसं आहे, तर मेन्शन केलंच, डिटेलमध्ये केलंय. तर मी बघू शकतो माझ्याकडे मागे फिश गर्दी बघा किती आहे. 5, त्याचा टायमिंग काहीतरी 5 वाजता चालू असतो, ते 5 ते 12 वाजे समथिंग चालू, जेवढं चालेल तेवढं चालू होतं. आणि इकडे मित्रांनो मार्केटमध्ये तुम्हाला माहितीच असेल, जेवढ्या लोकांना माहिती आहे तर नक्की कमेंट करून सांगा, तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा, जेणेकरून तुम्हाला म्हणजे बाकीच्यांना पण समजेल की नक्की काय फ्रेश मच्छी असते किंवा काय टेस्ट असते. तर जास्त टाइम आता मी एक्सप्लोर करतो जे फिश वगैरे काय रेट्स असेल वगैरे. तर व्हिडिओ अगदी लास्टपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग असेल. नवी मुंबईत कोणी बघताय तर नक्की कमेंट करून सांगा या फिशबद्दल, मार्केटबद्दल. जास्त टाइम नाही घेता आपण स्टार्ट करूया. सपोज खारघरने आला तर तुम्हाला असं सिग्नल भेटेल बघा, हे काय असं तो उतरायला हे पूर्ण. आणि हा इकडे पण छोटं fish market आहे आणि आपल्याला एक तो जे मेन बीचला जायचं तो हा रस्ता असतो, बघू शकता. चला माझ्यावर हा मी तुम्हाला दाखवतो कुठे जायचं आहे. आणि बघूया सध्याचे काय त्यांच्याकडे फिशेस वगैरे कसे फ्रेश असतात, भरपूर ऐकले. तर चला आपण जास्त टाईम नाही तर पुढे जाऊया. तर तुम्ही बघू शकता क्राऊड बघा. फर्स्ट ऑफ ऑल मी एंट्री मारली इकडे ॲक्च्युली. तर तुम्हाला असं तुम्हाला पूर्ण इथे काय मार्केट सिस्टम काहीच नाही, म्हणजे टेम्पररी असं मार्केट लागतं, म्हणजे कसं बाजार म्हणू शकता. एव्हरी डे लागतं, म्हणजे मॉर्निंगपासून 5 ते जेवढं चालेल तेवढं लगभग 12 वाजेपर्यंत चालतं बोलतात. अँड गुरुवारी वगैरे किंवा सोमवारी असं मच्छी थोडी कमी असते. आणि इकडे बाकीच्या मार्केटपासून रेट चांगले असतात आणि फ्रेश मच्छी असतात. तर जास्त टाइम ते आता मी दाखवायचा प्रयत्न करतो. बघू शकतो मी इकडे असं मच्छी बघायला भेटेल तुम्हाला. बघा. अरे दादा, इसका क्या रेट चल रहा है?
इसका 100 रुपए किलो.
100 रुपये किलो. और ये मांदे ये
मंदीला 50 रुपए किलो.
म्हणजे मित्रांनो तुम्हाला इकडे तुम्हाला फिश रेट का म्हणजे कमी जास्त आहेत, म्हणजे एकदम फ्रेश सुद्धा मच्छी असते इकडे बघू शकता. मी दाखवतो तुम्हाला इकडे बघा. और इकडे हे बघा मस्त की सुंदर आहे. दादा ये कैसे चल रहा है रेट इसका?
शिंगाडे कसे दिले रे?
100 रुपये किलो.
शिंगाडे.
ये गावठी माल है.
गावठी आहे.
कैसे किलो है?
हो काय बघू शकता
130 गावठी माल है ये, 250 रुपये किलो
130. आणि इकडे तुम्हाला असे पण हे मच्छी पण भेटेल, बघू शकता इकडे. मीठा पाणी काय हे कसं रेट अभी?
कटला रुपचन 130 रुपये, कटला 140 रुपये, रहू 140 रुपये.
130, 140 रुपया. हे रोज 140 रुपये. तर मित्रांनो बघू शकता सुंदर असे. ये कौन सा फिश है भाई? हाँ भाई, ये कौन सा फिश है? पत्रा. कैसे किलो है? 100 रुपए किलो. वाह, फ्रेश दिख रहा है देखो भेंडी.
बड़ा मच्छी भी देखो, बिग साइज 80 रुपये,
ये वाला भी? ओहो, कितना किलो है? कैसा किलो है? अस्सी. मित्रांनो बघा चांगलं फ्रेश मच्छी एकदम सुंदर. Thank you. इकडे पण लाल मासे हे बघा मित्रांनो, बघा तुम्ही इकडे मच्छी मार्केटचे क्राऊड बघा इथे. हे बघा खेकडे वगैरे, बापरे क्राऊड बघा इकडे, हे बघू शकता.
चला हे बघा, एकदम फ्रेश फ्रेश पापलेट आहे बघा, ताजा पापलेट आहे. हे 800 रुपये किलो खवला भरलेला पापलेट आहे बघा, एकदम ताजा मित्रांनो पापलेट आहे.
अच्छा ओके.
हे बघा, हे 700 रुपये किलो आहे.
आणि हे कसं आहे?
1 किलो मध्ये 10 पीस येतील, चांगला फ्रेश पापलेट.
700 रुपये. ओके, 7.
हे 700 रुपये किलो.
ओके वाव गाईस मस्त आहे, स्वस्त.
बघा चांगला माल आहे बघा, एकदम फ्रेश माल, चांगला माल. हे बघा खवला बी नाही गेलाय.
वाव. आणि हे
हे बघा 500 रुपये किलो वाला बी आहे.
500 वाला पण आहे.
हे 700, 700 रुपये किलो, 800, हे 350 रुपये किलो वाला बी पापलेट आहे.
हे बघ, हे कितीला आहे?
हे 350 रुपये किलो. 1 किलो मध्ये भरपूर पीस येतात, 15-20 पीस येतात, 30 पीस येतात 1 किलो मध्ये.
आणि आणि हे पण सेम आहे.
सेम आहे, 350, 250 रुपये किलो.
मग बघा म्हणजे 500, 700, 250 पर्यंत लसूण भेटणार, बघू शकता एवढं. सो तर मस्त तुम्हाला फ्रेश एकदम पापलेट भेटतील. ओके चला मी पुढे, thank you.
Kilo लगा लो.
इकडे पण बघू शकता बांगडे वगैरे आहेत. हे बघा बांगडे पण आहे बघा यांच्याकडे.
बागडा घ्या इकडे.
कसं चाललं दादा?
दादा 150 रुपये.
150 रुपये किलो.
सुरमईला 300, 300 रुपये किलो.
एक नंबर बागडे आहेत मार्केटमध्ये, बागडे ना
हा समजलं समजलं,
मार्केटमध्ये बागडे ना तशी.
बरोबर आहे. फ्रेश एकदम वाटले मला. Thank you. इकडे पण बघू शकता काय मित्रांनो मच्छी मच्छी आहे. चला मी तुम्हाला दाखवतो अजून मार्केट.
बोला सुरमई रुपये किलो. सुरमई 300, 300, 300, 300, 300 रुपये किलो भाई.
300 रुपया
मांदेली 200 रुपये में 3 किलो.
बघा मित्रांनो, 3 किलो. हे बघा मित्रांनो इकडे पण मच्छी तुम्हाला भेटून बघू शकता. आता इसका रेट क्या चल रहा है? 200 रुपये फ्रेश एकदम मित्रांनो बघू शकता.
400 रुपये किलो.
वाव,
बॅलन्स का माल नहीं.
मित्रांनो, हे बघा तुम्ही, हलवा, हे हलवा आहे ना मित्र?
हलवा आहे बघ.
हे बघा कसं आहे.
ताजा हलवा, डायरेक्ट बोटीचा हलवा. हा मोठा हलवा आहे, 600 रुपये किलो.
700 रुपये किलो आहे बघा.
हा एकदम ताजा हलवा, 600 रुपये किलो. आणि हा बारका आहे, 500 रुपये किलो.
500 रुपये किलो.
सगळ्या व्हरायटीचा माल भेटला.
आणि ते कुठलं आहे?
चांद पापलेट आहे.
कसं रेट चालू आहे?
150 रुपये किलो चालतो.
ओके, तो एकदम फ्रेश सर्व साईडला मित्र. Thank you. हे बघा इकडे पण सर्व, म्हणजे तुम्हाला ते क्राऊड एवढं भेटेल ना मच्छीचं. तुम्हाला ना इकडे फिश कटिंग भेटेल करायला. इकडे तुम्हाला फिश कटिंग करून पण भेटेल, बघू शकता. इकडे फिश कटिंग चालू होते बघा इकडे. हे हलवाची कटिंग इकडे. इकडे मोठे सर्व मस्त चालते कटिंग. हे बघा इकडे पण आहे. वाव, हे छोटा कैसा किलो दादा?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो आहे दादा, 100 रुपये किलो. Thank you. इकडे पण बघू शकता, कलेक्शन भरपूर आहे त्यांच्याकडे. म्हणजे मच्छी कलेक्शन म्हणतोय यार, कलेक्शन काय बोलतोय. केटकी
हमारा बोलता है भाषा भेटकी,
हो, कैसा किलो है?
जितड़ा बोलता है, जितड़ा बोलते हैं ये लोग, जितड़ा बोलते हैं.
550. फ्रेश जिताडा बोलतात.
20ला किलो आहे.
अरे
हे बल्ला आहे, बल्ला.
सॉरी ये भाई,
हे 150ला किलो.
150 रुपये किलो आहे. हे जरा फ्रेश वाटली का मित्रांनो? आणि मांदेला, मांदेला
हा, मांदिली 80ला किलो. राणी
हे मित्रांनो तुम्ही राणी बघता इकडे
180ला किलो राणी.
180ला, फ्रेश एकदम मस्त. त्या मावशी बघा सर्व घेऊन चाललेत एकदम माझ्या.
आमची लोक का?
हा मम्मी, मावशी फ्रेश आहे ना मच्छी? एकदम बघू शकता, एकदम टकाटक. तुम्ही डेली घेऊन जाता इकडून काय? एकदम ताजा माल. ओहो, इकडे गर्दी भरपूर असते मोठी. हे बघा इकडे पण मोठे मोठे फिशेस. दादा ह्याचं नाव काय रे?
चिलापी बोलतात, काले मासे बोलतात.
चाले मोचे बोलतात, बघू शकता इकडे. काय रेट चालू आहे तुमच्याकडे?
काले मासे काय 100ला किलो, 80 रुपये पण देतो.
हे मार्केटचा टाइम काय आहे?
काय 6 वाजता.
सकाळ 7 आहे चालतं 11 वाजेपर्यंत.
आपला 11 वाजता.
आणि इथे स्वस्त एकदम कधी असते? म्हणजे मच्छी एकदम स्वस्त कधी असते?
आपला
गुरुवारी की सोमवारी?
दुपारी असते, साफ थंड असते, मतलब एकदम.
म्हणजे स्वस्त थोडे कमी स्वस्त रेट काय रेग्युलर पेक्षा
आपलं मंडेची असते.
मंडीची आणि
मंडेची मतलब फ्रायडेला जरा हाय रेट असते, सॅटर्डेला बी.
वीक असतात, म्हणजे मंडेला थोडे कमी असतात.
हा, मंडे.
ओके, तर मित्रांनो इकडे तुम्हाला आणि इकडे wholesale रेटने तर सर्व भेटतात ना, एकदम फ्रेश मच्छी आहे.
हा, wholesale एकदम फ्रेश.
आणि इकडून मच्छी कुठे येते, कुठून आणतात ही मच्छी तुम्ही?
हा, मुंबई, नायगाव.
नाही करून आणत इकडे.
हा, नायगाव, वसई.
वाव, बघू शकता मित्रांनो सुंदर असे तुम्ही डेली असता इकडे?
टोल आहेत. हा, डेली.
तुमचं नाव काय?
मैदान.
वैजा. बघू शकता. हे काय आहे?
टोल आहे, टोल.
टोल कसं किती रेट चालू आहे?
काय 200ला किलो आहे.
200 रुपये किलो आहे. बघू हे काय टोल आहे? 200 रुपये किलो, 200 रुपये kilo. Thank you, thank you so much. इकडे पण बघा दादा, याचा रेट काय झालाय?
400 रुपये किलो.
400 रुपये, एकदम फ्रेश भाई. वा वा. हे पण सेम आहे.
नाही, फार्मची कुल्फी 330 रुपये किलो.
330. बघू शकता इकडे बोंबीलचा रेट काय झाला दादा? वाव गाईस, मस्त फ्रेश. Thank you.
थोडा
मला अजून दाखवतो या. हे बघा इकडे पण खेकडे. रेडी क्या खेकडे मच्छी.
खेकडे खेकडे 350 रुपये भरले फुल.
कसं रेट चालू आहे? हे बघा,
हे बघ, इकडे इकडे बघ, इकडे बघ,
हे बघा भेंडी.
तो काला काला भरले बघ फुल.
वाव, 350 चालू आहे.
350 रुपये.
आणि हे कुठली मच्छी आहे?
ये मोर मूस
मूस. काय रेट चालू आहे याचा?
आता 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. एकदम फ्रेश मच्छी आहे.
फ्रेश तिथं येळखरू आहे बघा.
हेकरू बघू शकता मित्रांनो, हे फ्रेश आहे का ते कसे ओळखतो दाखव एकदा.
आता जे खाणार असतात ते बरोबर ओळखतात.
अच्छा,
गावडी गावडी आहे नाही
हे बघा, हा हे दिसलं लागलं की फ्रेश ओळखतात.
याला बोलते फ्रेश.
हो, इकडे पण बघू शकता पूर्ण असं नवीन फ्रेश फ्रेश मच्छी आहे. हे
बघा.
बघा भेंडी
हलवा मस्त आहे बघ, 400 रुपये किलो आमचा wholesale बाजार आहे आपला.
400 रुपये किलो. अरे हा, wholesale बाजार.
हे 250ला किलो तांबूस आहे बघा, 250 रुपये किलो
अब क्या तो काम है, हलवा है, दुबरा है.
वा वा.
तांबूस मस्त 250 रुपये किलो. आहे बघा सुरमई इकडे
अजून सुरमई पण, सुरमईचा रेट काय झालाय?
200 रुपये किलो, 200
200 रुपये. मित्रांनो बघू शकता,
किलो. खाऊन घ्या, खाऊन घ्या.
खाऊन घ्या, खाऊन मजा करा. हु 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 हु. बघू शकता मित्रांनो, मच्छी मच्छी फ्रेश मच्छी बघा. दोन्ही साईडला गर्दी बघा. आता तर मी let आलो ऍक्च्युली, बट मॉर्निंग 5 वाजता अजून गर्दी असते. हे बघा, हे कसं किलो दादा? दादा कसं
160 रुपये किलो. 160 रुपये किलो.
160 रुपये किलो. बघू शकता मित्रांनो.
जिवंत बोले मी 500 रुपये किलो. बोले बागरा देव, बोंबील देव.
हे बघा जिवंत इकडे. याचा काय रेट झाला दादा?
ही 500 रुपये किलो, 500. हे बघ, यान बे बघ मोठी
500 रुपये चालेल बघा. वाव,
एकदम जीवन माल.
हे जिवंत आहे अजून ते काय?
हे बघा, हे जीवन माल बघा.
हे गोडा पाण्याचे आहे का?
हा, खाऱ्या खाऱ्या पाण्याची येतात.
मग गोडी कशी काय भेटली?
हा, इथं खारघर मध्ये तला आहे, खारघरला वास्तू बिहार जवळ.
गोडी काय जिवंत कसे? अच्छा,
हा, हे आमच्या खुदच्या तलाचे,
बापरे,
हे आमच्या खुदच्या तलाचे वास्तू बिहारचे.
वाच आहे. डेली आणता तुम्ही असे?
डेली डेली कधी बी लाग
डेली असते. आणि हे मार्केट कसं स्वस्त आहे की बाकीच्या मार्केटपेक्षा, मुंबईपेक्षा?
मुंबईच्या हिशोबात 10 रुपये 20 रुपये धंदा आहे इथे.
अच्छा, थोडा कमी असतं. बघू शकता इकडे मित्र.
क्या बागरा क्या बोला?
ती जास्ती येई नाही, हिची सेलिंग जास्ती आहे.
फायनली मित्र, मी कव्हर केले मार्केट. तर माझं एक्सपिरियन्स शेअर करायचं आणि तुम्ही पण नक्की तुमचं एक्सपिरियन्स शेअर करा, जेणेकरून बाकी तुम्हाला एक आयडिया होऊन जाईल. तर मित्रांनो, सांगायचं बोलला तर मच्छी एकदम फ्रेश भेटली, जसं बघायला भेटली आपल्याला. अँड रेट पण थोडं रिजनेबल भेटले, पण 20-10 रुपये मागे डिफरन्स असेल बाकीच्या मार्केटपेक्षा. अँड ही मच्छीकडे तुम्हाला माहितीच असेल, मुंबईतून इकडे येते आणि फ्रेश मच्छी आहे. आणि मित्रांनो, मार्केटचं परत सांगतो, मार्केटचा टाइम आहे 5 पासून चालू असतं तर आणि होलसेल रेट दोन्ही तुम्हाला चांगले क्वालिटीमध्ये मच्छी फिश भेटून जाईल. तर तुम्हाला काय क्वेश्चन असेल किंवा तुम्हाला काही या मार्केटबद्दल माहिती असतील, तुमचा एक्सपिरियन्स शेअर करायचा, मोस्ट welcome. Comment बॉक्समध्ये तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा की बाकीच्यांमध्ये त्यांनी आयडिया भेटून जाईल. चला, मी असं सुंदर एक नवीन व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत मित्रांनो बाय बाय.